इकडे या, ऑनलाईन पैसे पाठवायचे. यांचा सौजन्य होतं एकाहत्तर हजारासाठी. या सगळ्यांनी खाली या. असा माणूस पाहिजे. आप्पा पुतळा मोकळा किती ऑनलाईन मागलाय ऑनलाईन पैसे. आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी नागनाथ केसरीचे आहेत का? आहेत का? आज उद्या पुढल्या बक्षिसाला त्यांना घ्या, तोपर्यंत द्या कोणीतरी द्या. चेतन मोरे यांच्या शुभात त्या ठिकाणी बक्षीस दिलं जातं. वळीकर आलेत का इथं? हा, वळीकर या इकडं. सौजन्य जाते, आपण या ठिकाणी स्टेजकडे या. चला, चार नंबर ढालीचे मानकरी. चार आणि पाच दोन्ही मिळून बक्षीस होतं एकतीस हजार. त्यातलं साडे पंधरा साडे पंधरा दिलेत बघा. चौथ्या क्रमांकाच्या चौथ्या ढालीचे मानकरी सुलतान ग्रुप आंधळी आणि रक्कम आहे एकवीस हजार मध्ये डिवाइड साडे पंधरा हजार रुपये. सौजन्य होतं युवा उद्योजक अजय सेठ जाधव, विठ्ठल ग्रुप कलडोन यांचं सौजन्य होतं. अठरा अठरा हजार दिले बघा, अठरा अठरा होतं सात हजार रुपये. सात अन सहा चौथं दहा, सतरा हजार, सतरा हजार डिवाइड केले. यातल्या सात नंबर साठी सौजन्य होतं धनाजी पाटील, माजी डेप्युटी सरपंच आनंद आणि वरदराज विकास विरकर विरकरवाडी यांचं सौजन्य होतं. चला, सहा नंबर ढालीचे मानकरी पहिलवान कुंडली गुजले रेवणगाव पाकिट द्या. आणि यासाठी सौजन्य होतं नवनाथ भाट मालक.